हाय, हॅलो, नमस्ते. मी सृष्टी. माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. सृष्टीज लाईफस्टाईलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आणि खूप दिवस झालं ब्लॉग काय टाकलाच नाही, आज टाकावं म्हटलं. आणि अशा जी साड्या असतात ना, एकदम मऊ सुताच्या असतात, ह्याला ब्लिडिंग पण करता येत नाही, काय नाही, हे सारखं सारखंच असतंय. ह्याच्यातलं पीस काढून मी केलेलं आहे ब्लिडिंग. अशा दोन साड्या आहेत, इथे मी एक करून ठेवली, तर ब्लॅक कलरमधून एक केली, हे एक आहे. एवढं मऊ सुताचे आहेत. आणि आज ठरवलंय मी सगळ्या साड्या एकदमच पिको फॉल करून काढायच्या. कारण की काय होतंय, ही जी मिशन आहे त्याला असते, थांबा मी दाखवते तुम्हाला. ही जी मिशन आहे ती ह्याला असते, ह्याची मिशन मी काढून ठेवली खाली, कारण की ही जरा पायंडा ह्याचा खराब आहे, चालत नाही. आणि इथली जी मिशन होती ही तर खूपच मच्छर चावायला लागलं होतं, एकदम अंधार पण पडतो इथं, मच्छर पण चावतात ती, म्हणून इथून उचलून इथं ठेवली मिशन, एकदम त्या शटरच्या तोंडाला ठेवली. आणि मला काही इथं बसायची सवय नाही, तरी पण ठेवली. आता बघू काय होतंय, थोडे दिवस ठेवायचे, परत इकडं ठेवायचे, मच्छर बंद झाल्यावर थोडेसे, कारण की लय मच्छर आहे. असं कॉईन लावले की असं मच्छर परत थोड्या वेळानं पाठी माघारी येच येतंय. आणि एक कस्टमर हे एक आठवड्याभरात द्यायचा होता. आणि जो ब्लाऊज दिसतोय ना, ह्याला मी नुसते असे डिझाईन केली, ह्याला काही लेस बीस लावले नाही, कारण की मला हे लावायला परवडत नाही. ह्याला एक 3-4 तास गेल्यात ब्लाऊजला. ह्याची शिलाई पण कमी दिली त्यांनी, मग काय मला परवडत नाही म्हणून मी ह्याचं काही मनी बिनी काही लावलं नाही. बघू ते आल्यावर ते काय म्हणतात, नाही तर ते आले ना, जे कस्टमर जे आले ना, ज्यांचा ब्लाऊज येतो त्या जर म्हणल्या मनी लावा तर लावणार आहे. बघू पुढं काय होतंय. आणि रात्री एवढा जी मोठा पाऊस झाला आणि निम्म्या 4-4:30 वाजले असताना तेव्हा इथून जे गळत आहे इथं ब्लाऊजवर पाणी पडतंय, ब्लाऊजवरून इथं मशनीवर सगळं साड्या जे आहेत ना त्याच्यावर सगळं पाणी पडतंय. मग मला रात्री भीती वाटायला लागली, बाई म्हणलं ब्लाऊज शिवलेलं कस्टमरचे भिजले तर नसेल की काय. मी आल्या आल्या पहिल्यांदा आली, मी लाईटसुद्धा लावली नाही, काय नाही, अशी चाप अशी करून बघत होते पाणी पडलंय की काय, असं मला भीती वाटायला लागली. बाई म्हणलं दुसऱ्या कस्टमरचे जेवढे साड्या ब्लाऊज असतील तेवढे भिजलेले तर नसतील ना, असं एक भीती वाटायला लागली.
जर तुम्ही होते आता हे जर ह्याला बघू कसा पिको फॉल होतोय, कसं फॉल बसतोय, ह्याला बसणारच व्यवस्थित. आज मी ठरवलंय की मी सगळ्या साड्या आज पिको फॉल करून काढणार आहे आणि आज उद्या ब्लाऊज शिवणार आहे.